नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर ध्यास वर्दीच्या <clears throat> academy YouTube channel पाहतोय आपण महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आपण सुरू करतोय आज महत्वाच्या घडामोडी, जे आपल्याला पेपरला उपयुक्त असणाऱ्या अशा घडामोडी आहेत. आपण सगळे ते सगळे पॉइंट आपण क्लिअर आणि डाऊट क्लिअर करण्यासाठी आपण इथे आलो आहे. ठीक आहे, ओके मित्रांनो, चालू करूया आपण. ठीक आहे, आजचा मित्रांनो महत्वाचा दिवस आहे आंतरराष्ट्रीय जैव विविधता. 22 मे हा दिवस आपण आंतरराष्ट्रीय जैव विविधता दिवस म्हणून पाळतो, लक्षात ठेवा. ठीक आहे, आजचा पहिला पॉइंट आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. हा सगळे आपण दिवस करूया. 1 मे महाराष्ट्र दिन, 1 मे आंतरराष्ट्रीय कामगार दिन, 2 मे जागतिक टुना दिन, 3 मे जागतिक पत्रकार स्वातंत्र्य दिन, 4 मे जागतिक अस्थमा दिन, 5 मे जागतिक पोर्तुगाल भाषा दिन, 7 मे जागतिक ॲथलेटिक्स दिन, 8 मे जागतिक रेड क्रॉस दिन, 10 मे जागतिक मातृ दिन, 12 मे मदर्स डे, 15 मे आंतरराष्ट्रीय परिवार दिन. आणि त्याचा पुढचे दिवस आणखी की 16 मे शांततेत एकत्र राहण्याचा आंतरराष्ट्रीय दिवस, 17 मे जागतिक दूरसंचार दिन, 18 मे आंतरराष्ट्रीय खगोलशास्त्र दिन आणि आंतरराष्ट्रीय संग्रहालय दिन, आणि 20 मे जागतिक मधमाशी दिन आणि 21 मे जागतिक दहशतवाद विरोधी दिन. आपल्या सर्वांना हे सर्व दिवस माहिती असणारच, ऑब्व्हियसली, लक्षात ठेवा. ठीक आहे, चलो आपण पुढे जाऊया, नेक्स्ट पॉईंट घेऊया आपण. ठीक आहे, आजचा महत्वाचा पॉईंट आज स्टार्ट करूया आपण की बाबा पहिला पॉईंट काय, National Commission for Backward Classes. ठीक आहे, National Commission for Backward Classes म्हणजे NCBC म्हणतो आपण त्याला. ते त्यामध्ये काय सांगतं, 2014 ते 15 21 ते 22 पर्यंत विविध श्रेणीमध्ये विद्यार्थी नोंदणीत लक्षणीय वाढ नोंदवली आहे. म्हणजे विद्यार्थ्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये वाढ नोंदवली गेलेली आहे असं तिथं सांगितलं जातंय. ठीक आहे, ओके मित्रांनो, मग आपण त्यात अजून काय काय पॉईंट सांगतो. ठीक आहे, बघा की जाहीर झालेल्या आकडेवारीनुसार अनुसूचित जाती म्हणजे SC caste मध्ये विद्यार्थ्यांची नोंदणी 44% वाढून 4.61 दशलक्ष वरून 6.62 दशलक्ष झाली आहे. म्हणजे SC कास्टची लोकसंख्या जर पाहायला गेली 40% वाढली आहे मुलांची विद्यार्थ्यांची आणि 4.61 दशलक्ष वरून 6.62 दशलक्ष इतकी विद्यार्थ्यांची संख्या वाढलेली आहे. आणि काय, अनुसूचित जाती महिला विद्यार्थ्यांच्या नोंदणीत 51% वाढ सुद्धा झाली आहे. म्हणजे SC ज्या महिला त्यांच्या सुद्धा वाढ 51% झालेली आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं गरजेचं आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट पॉईंट मित्रांनो. ठीक आहे, यामध्ये आणखी एक पॉईंट, या व्यतिरिक्त NSST caste अनुसूचित जमाती विद्यार्थी नोंदणी 65.2% वाढली, 1.641 दशलक्ष वरून 2.71 दशलक्ष महिला ST नोंदणी 80% वाढली. आणि अल्पसंख्याक महिला विद्यार्थ्यांच्या नोंदणी सहितही 42.3%ची लक्षणीय वाढ झाली आहे, जी 1.7 दशलक्षावरून 1.52 दशलक्ष इतकी वाढली आहे. अल्पसंख्याक महिला विद्यार्थ्यांच्या तेच पॉईंट आहे, पुन्हा एकदा तोच पॉईंट आलाय. ठीक आहे, म्हणजे ह्यात काय सांगितलं गेलं की NCBC अहवाल देतो दरवर्षी की बाबा मुलांच्या विद्यार्थ्यांची संख्या किती वाढलेली आणि ती आपल्याला थोडीफार माहीत असणं सुद्धा आवश्यक आहे. ओके, चल मित्रांनो पुढे जाऊया आपण. हा, आपले यांना कोण ओळखत नाही, नीरज चोप्रा यांना. ठीक आहे, हा भारतीय ॲथलेटिक सनसनाटी नीरज चोप्राने पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेत आपले वर्चस्व कायम ठेवत भुवनेश्वर ओडिशा येथे प्रतिष्ठित फेडरेशन कप 2024 मध्ये 82.27 मीटरच्या मापक प्रयत्नात सुवर्ण पदक जिंकले. म्हणजे भालाफेकचा टार्गेट किती, 82.27 मीटर तो फेकलेला आहे. लक्षात ठेवा, फेडरेशन कप मध्ये भुवनेश्वर ओरिसामध्ये झाला, हा पण पॉईंट महत्वाचा आहे. आणि 26 वर्षीय ऑलिम्पिक चॅम्पियनने 3 वर्षापूर्वी ऐतिहासिक विजयानंतर भारतातील त्याच्या पहिल्या स्पर्धात्मक सहलीत आपले पराक्रम दाखवले. म्हणजे 3 वर्ष त्यांनी कुठेहीच आपल्या भारतात कुठले कॉम्पिटिशन खेळली नव्हती, परंतु 3 वर्षानंतर फेडरेशन कप मध्ये त्यांनी सहभाग घेऊन ऑलिम्पिकचे पहिले म्हणजे गोल्ड विजेते. लक्षात ठेवायची गोष्ट आहे की इथं सुद्धा त्यांनी काय केलंय, पराक्रम दाखवलाय, फेडरेशन कप त्यांनी जिंकलेलं आहे. ठीक आहे, हे पण एक पॉईंट महत्वाचं आहे. चल पुढील पॉईंट, रवी यांना कोण ओळखतं? श्री श्री रविशंकर यांना सगळ्यांना ओळखतात, हॅपी थॉट्स वाले. ठीक आहे, हा भारतीय आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकर यांना श्रीलंकेत, कुठे श्रीलंकेत भारतीय वंशाच्या तमिळांना 200 वर्ष पूर्ण झाल्याच्या स्मरणार्थ प्रसिद्ध करण्यात आलेला पहिला स्टॅम्प प्राप्त झाला. म्हणजे काय सांगता येईल की 200 लक्षात ठेवायची गोष्ट आहे. काय बघा किती मित्रांनो, 200 लक्षात ठेवायची गोष्ट आहे. 200 वर्ष पूर्ण झालेल्या श्रीलंकेत तमिळांना एक स्टॅम्प जो होता तो पहिला स्टॅम्प प्राप्त झाला. ठीक आहे, 200 वर्ष पूर्ण होतात त्यांना, हे पण पॉईंट महत्वाचा आहे. श्रीलंकेच्या पूर्वेकडील प्रांतांचे गव्हर्नर सेंथिल थोंडमन यांनी हे स्टॅम्प सादर केले. अनेक दशकापासून दुर्लक्षित असलेल्या IoT समुदायाला ओळखणे आणि त्यांचा सन्मान करणे हा कार्यक्रमाचा उद्देश होता. मित्रांनो, 200 वर्ष पूर्ण झालेल्या लक्षात ठेवा, श्रीलंकेत PP Shri Shri Ravishankar यांनी भारतीय वंश तमिळांना 200 वर्ष पूर्ण झाल्याच्या स्मरणार्थ प्रसिद्ध करण्यात आलेला पहिला स्टॅम्प प्राप्त झाला. ठीक आहे, एक छोटा प्रोग्राम होता, त्यामध्ये हे सगळं उद्देश आपण दिसतं की बाबा त्या लोकांना त्यांच्या समुदायांना एकत्र म्हणून शोधून त्यांचा मान सन्मान वगैरे द्यावे, असं हे टार्गेट. चलो पुढे, हा थायमंड यांनी IoT समुदायाला दिलेल्या पाठिंब्याबद्दल भारत आणि श्रीलंका या दोन्ही सरकारांचे आभार व्यक्त केले. ठीक आहे, एक पॉईंट थोडासा होता. चल पुढे काय सांगता येईल मित्रांनो, सगळ्यांना माहिती आहे, मी हा प्रश्न अगोदर सुद्धा घेतलाय की भारतीय उद्योजक गोपी थोटाकुरा हे ब्ल्यू ओरिजिनच्या न्यू शेपर्ड यानातून NS-25 mission मध्ये सामील होऊन पर्यटक म्हणून अंतराळात जाणारे पहिले भारतीय ठरले. काल बघितलं आपण 90 वर्षीय व्यक्ती सुद्धा गेले आणि आता आपले भारतीय पहिले कोण हे सुद्धा गेले. ठीक आहे, गोपी थोटाकुरा अंतराळ पर्यटनासाठी महत्वाच्या क्षणी भारतीय प्रवासी गोपी थोटकुरा पृथ्वीच्या वातावरणाच्या पलीकडे प्रवास सुरू करणारे हे पहिले भारतीय म्हणून अवकाश संशोधन श्रेणीत सामील झाले आहेत. आणि N25 mission Jeff बेझोसच्या blue origin कार्यक्रमाचा एक भाग. थोटाकुरा आणि इतर 5 क्रू सदस्यांनी वेस्ट टेक्सास मधील एका खाजगी शेतातून न्यू शेपर्ड अंतराळातून बाहेर पडताना दिसले. आणि सगळेच होते, लक्षात ठेवायची गोष्ट आहे, 90 वर्षीय व्यक्ती वगैरे सगळेच होते. ठीक आहे, चल पुढे नेक्स्ट पॉइंट है ना. पुढे वेदांत अल्युमिनियमचे सीईओ जॉन सेल्वन यांची आंतरराष्ट्रीय अल्युमिनियम संस्थेच्या उपअध्यक्षपदी नियुक्ती केली. मित्रांनो लक्षात ठेवा, जॉन सेल्वन हे वेदांत अल्युमिनियमचे सीईओ आहेत, ते आंतरराष्ट्रीय अल्युमिनियम संस्थेच्या उपअध्यक्षपदी नियुक्ती केली गेली आहे. आणि काय सांगताय, सेल्वनचे उद्दिष्ट आहे की शून्य कार्बनच्या संक्रमणामध्ये अल्युमिनियमच्या महत्वपूर्ण भूमिकेला प्रोत्साहन देणाऱ्या जागतिक उपक्रमांचे नेतृत्व करणे. आणि IAI ची स्थापना 1972 मध्ये झाली. तुम्ही बघितलं असेल, वेदांत अल्युमिनियम हे जगामध्ये नंबर 1 ला सुद्धा आहे, कारण की कमीत कमी कार्बन वापरून तो अल्युमिनियम बनवायचं काम करतात. आपण बघितलं सुद्धा होता, एक व्हिडिओ सुद्धा आपला गेला होता, लक्षात ठेवा. ठीक आहे. हा, आणि जगात सर्वात मोठ्या अल्युमिनियम उत्पादक देश कोणते आहेत? पहिला चीन आहे, दुसरा रशिया, तिसरा भारत आहे, चौथा कॅनडा आणि पाचवा UAE. बघा भारत तिसरा आहे, लक्षात ठेवा, भारत कोण आहे? तिसरा आहे. आणि सौर ऊर्जेमध्ये सुद्धा तिसरा आहे. दोन्ही पॉईंट लक्षात असू दे. चलो नेक्स्ट पॉईंट मित्रांनो, है ना. इंडिया रेटिंग्स अँड रिसर्चने मार्च तिमाहीसाठी देशाच्या जीडीपी वाढीचा दर 6.2% वरून 23-24 आर्थिक वर्षात 6.9 ते 7च्या आसपास राहण्याची अपेक्षा आहे. एक प्रश्न सुद्धा याच्यावर घेतला होता लास्ट टाइम मी, लक्षात ठेवा. ठीक आहे. हा, भारतीय अर्थव्यवस्था जून तिमाहीत 8.2%, सप्टेंबर तिमाहीत 8.1% आणि 2023-24च्या डिसेंबर तिमाहीत 8.4% वाढली. आरबीआयने 2023-24 साठी जीडीपीचा वाढीचा दर अंदाज 7% ठेवला आहे. आणि पहिली तिमाही जीव्हीए जीडीपी 8.2% आणि दुसरी तिमाही जीव्ही 7.7 आणि जीडीपी 8.1. पण संयुक्त राष्ट्र किंवा आपला देश काय म्हणतो की बाबा 6.9 ते 7% 2023-24च्या जवळपास आसपास आम्ही पोहोचलोय. ठीक आहे. आणि जीडीपी म्हणजे काय? ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट, लक्षात ठेवा. देशांतर्गत मिळणारं उत्पादन, तेही पॉईंट महत्वाचा. जीडीपीचा फुल नेम सुद्धा विचारतात, लक्षात ठेवा, ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट. ठीक आहे. चल पुढील भाग मित्रांनो, नेक्स्ट पॉईंट मित्रांनो. ठीक आहे. कर्नाटक, तमिळनाडू, केरळ, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशाच्या सीमावर्ती भागात 23 ते 25 मे दरम्यान समांक्रमित हत्तीची गणना केली जाईल. वाह, काय मस्त काम केले. आणि सर्व राज्य एकत्र जेव्हा येतात तेव्हा खूप छान काम होत असतं, कारण की तमिळनाडू, कर्नाटक, तमिळनाडू, केरळ, तेलंगणा आणि आंध्रा, 1 2 3 4 5 राज्यांनी एकत्रित हत्तीची गणना करण्याचा विचार केलाय. बेस्ट आहे आणि कोणताही हत्ती राहणार नाही आणि कोणताही डबल टाइम मोजणार नाही आणि आपल्या देशातले हत्ती किती आहेत हे आपल्याला प्रॉपर समजेल. हा, पुढे काय सांगताय? जनगणनेचे उद्दिष्ट संघर्ष क्षेत्र समजून घेणे आणि भविष्यातील नियोजन आणि धोरण तयार करण्यासाठी एक आंतरराज्य समन्वय वाढवणे आणि 1986 पासून आशियाई हत्तीला IUCN red list मध्ये लुप्तप्राय म्हणून सूचीबद्ध केले गेले आहे. मित्रांनो, आपले जे हत्ती आहेत, आपल्या देशातले हत्ती आहेत, ते हत्ती आपल्याला गणना होतील आणि प्रॉपर कळेल की बाबा आपल्या इथे किती हत्ती आहेत आणि पुढे नियोजन कळेल की बाबा आपल्या सगळ्या राज्यांनी आंतरराज्य एकत्र करून सगळ्या राज्यांनी एकत्र काम केलं तर त्या प्रॉपर हत्तींचं आणि आपल्या जंगलांचं विशेषीकरण होईल आणि छानपैकी सर्व गोष्टी घडतील. ओके, खूप छान मुद्दा आहे आणि खूप छान पॉईंट आहे आणि सगळे राज्य असे एकत्र काम केले तर आपला देश सुजलम सुफलम 100% होईल. चला ठीक आहे, पुढे एलॉन मस्क यांनी इंडोनेशियाच्या दुर्गम भागात विश्वासार्ह इंटरनेट उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने बाली येथे डेनपसार येथे स्टारलिंकचे उद्घाटन केले. कोण? एलॉन मस्क यांनी. ठीक आहे, म्हणजे इंडोनेशिया दुर्गम जो भाग आहे त्या भागांमध्ये इंटरनेट प्रॉपर पोहोचावा हे त्यांचा उद्देश आहे आणि हे उद्देश पूर्ण करण्याचं काम त्यांनी करण्याचा प्रयत्न केला आहे. ठीक आहे, हा, ज्यामुळे द्वीपसमूहातील लाखो लोकांना फायदा होईल आणि आरोग्य सुविधांमध्ये प्रायोगिक चाचणी केलेले स्टारलिंक 10,000 आहे ना क्लिनिकला समर्थन देण्यासाठी सज्ज आहे. इंडोनेशियाची नवीन राजधानी नुसंतारा येथे सेवांची चाचणी करेल. ठीक आहे मित्रांनो, एलन मस्कचा फायदा हाच आहे, दुर्गम भागात मदत करण्यासाठी तो काम करताय. ठीक आहे, चलो पुढे नेक्स्ट पॉइंट मित्रांनो. हा, ITC चे अध्यक्ष आणि MD Sanjeev पुरी यांना TVS supply chain सोल्युशनचे R Dinesh यांच्यानंतर 24-25 कालावधीसाठी कॉन्फडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्रीचे अध्यक्ष म्हणून पदभार स्वीकारला आहे. म्हणजे लक्षात ठेवा, कन्फेडरेशन ऑफ इंडियन इंडस्ट्रीचे अध्यक्ष पद म्हणून त्यांनी स्वीकारलेलं आहे आणि अर्न्स्ट अँड यंग इंडियाचे अध्यक्ष राजू मेमानी यांची 24-25 साठी CII चे अध्यक्ष नियुक्त करण्यात आले आहे. 2-3 पॉईंट आहेत, क्लिअर लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, कॉन्फेडरेशन इंडियन इंडस्ट्रीज म्हणजे CII चे. ठीक आहे, ओके. आणि राजीव म्हणजे 24-25 सालासाठी कॉन्फेडरेशन इंडियन इंडस्ट्रीचे अध्यक्ष पदभार स्वीकारला आहे, लक्षात ठेवा. आणि राजीव मेमानी लक्षात ठेवा 24-25 साठी CII चे अध्यक्ष नियुक्त करण्यात आले आहे. पुरी यांची जुलै 23 मध्ये ITC चे अध्यक्ष आणि MD म्हणून पुन्हा नियुक्ती करण्यात आली होती. यापूर्वी 22 मध्ये त्यांनी उपाध्यक्ष म्हणून काम केले आहे, उपाध्यक्ष म्हणून काम केले आहे. एक पॉईंट महत्वाचा लक्षात ठेवायची गोष्ट आहे. ठीक आहे, संजीव पुरी लक्षात ठेवा, संजीव पुरी अगोदर उपाध्यक्ष होते, आता 24-25 साठी अध्यक्ष आहेत, लक्षात ठेवा. हे सुद्धा एक पॉईंट महत्वाचा आहे. चल, पुढे नेक्स्ट पॉईंट, ठीक आहे. हा, इन्फ्लुएन्झामुळे काय होतो दरवर्षी साडे बघा एकक दशक शतक हजार म्हणजे काय म्हणतो 6,50,000 लोकांचा आंतरराष्ट्रीय स्तरावर मृत्यू होतो म्हणे, म्हणजे 6.5 लाख लोकांचा मृत्यू होतो म्हणे, लक्षात ठेवा, कारण की इतका जबरदस्त मृत्यू होतो. त्यासाठी काय केलंय, विद्यमान इन्फ्लुएन्झा लसी केवळ विशिष्ट स्ट्रेन पासून संरक्षण करतात. व्हायरस उत्परिवर्तनामुळे वार्षिक उद्यतने आवश्यक असतात. नवीन mRNA लसी अनेक विषाणू क्षेत्रांना लक्ष्य करून टी सेल प्रतिसाद ट्रिगर करून व्यापक दीर्घकाळ टिकणारी प्रतिकारक शक्ती देतात. आहे की नाही मित्रांनो? mRNA नवीन लस शोधून काढले, लक्षात ठेवा, विषाणूसाठी, ठीक आहे, है ना. लसी अनेक विषाणू क्षेत्रांना लक्ष्य करून आणि टी सेल प्रतिसाद ट्रिगर करून व्यापक दीर्घकाळ टिकणारी प्रतिकार शक्ती देतात. आणि ह्या लसी आपल्या पेशींना प्रथिन कसे बनवायचे आणि हे शिकवण्यासाठी प्रयोगशाळेत तयार केलेले mRNA चा वापर करतात. म्हणजे mRNA चा वापर करून इन्फ्लुएन्झा सारखा रोग सुद्धा आणि लोकांनी मृत्युमुखी न पडण्यासाठी आपण सुद्धा तो प्रयत्न करण्यासाठी काम सुरू केलंय. दीर्घकाळ टिकणारी ही एक प्रतिकार शक्ती देतात आणि त्याच्यामुळे इन्फ्लुएन्झा सारख्या लोकांचा मृत्यू होऊपासून वाचवतात. ठीक आहे, चल पुढे. हा, पुढचे प्रश्न, मेमरी ऑफ the world कालचा प्रश्न होता, भाग युनेस्कोने अलीकडेच कोणत्या कादंबरीला मान्यता दिली? तर उत्तर आहे सुलतानांचे स्वप्न, हे त्याचं कालचं उत्तर आहे. आजचा नवीन प्रश्न आहे मित्रांनो, नुकतेच जगातील सर्वोच्च शिखर माउंट एव्हरेस्ट सर करणारी सर्वात वयोवृद्ध भारतीय महिला कोण बनली आहे? ज्योती अत्रे, वैशाली सावंत, रेखा वाघमारे, आदिती चव्हाण. आपल्याला सर्वांना कमेंटमध्ये याचं उत्तर सांगायचंय की कोण महिला आहे जे वयोवृद्ध भारतीय महिला, ज्यांनी सर्वात जास्त वयोवृद्ध महिला ज्यांनी शिखर माउंट एव्हरेस्ट सर केलेला आहे. चलो पुढचे प्रश्न आपल्याला आपल्या नियमाने, अलीकडे दीप्ती जीवनजीने पॅरा ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप मध्ये विश्वविक्रम केला आणि ती कुठे आयोजित करण्यात आली होती? तर उत्तर आहे जपानमध्ये आयोजित करण्यात आली होती. पुढील प्रश्न असा आहे, कोणत्या देशात नुकताच माउंट ज्वालामुखीचा उद्रेक झाला आहे? मलेशिया, इंडोनेशिया, ऑस्ट्रेलिया यापैकी नाही. कोण बघा माउंट ज्वालामुखीचा उद्रेक कुठे झालाय? तर उत्तर आहे मलेशियामध्ये झालाय. ठीक आहे, पुढील प्रश्न आहे मित्रांनो लक्षात ठेवा, तिसऱ्या एलोडा कप 2024 मध्ये भारताने अलीकडे किती पदके जिंकल्या? तर उत्तर आहे 12 पदके जिंकलेली आहे. आणि लास्ट क्वेश्चन आजचा, अलीकडे टुलुम हे कोणत्या देशाचे राष्ट्रपती म्हणून निवड झालेली आहे? तर उत्तर आहे व्हिएतनाम देशाचे राष्ट्रपती म्हणून निवड झालेली आहे. मित्रांनो सगळेच्या सगळे प्रश्न आपण कव्हर अप केले आणि छानपैकी घेतले. माझं टार्गेट आहे 10 पॉईंट आणि 10 प्रश्न हळूहळू वाढवण्याचा प्रयत्न करतो आणि जीके सुद्धा मी सुरू करतोय मित्रांनो. याचसाठी सर्वांनी याचा फायदा घ्यावा आणि सर्वांनी याचा परिपूर्ण वापर करावा आणि प्रत्येक परीक्षेला तुम्हाला यश मिळण्यासाठी मी जेवढी जमेल तेवढी मदत करण्याचा प्रयत्न करतोय. ओके, आज इथेच थांबू मित्रांनो, उद्या नक्की भेटू याच टाइमला. धन्यवाद, thank you.